आता तुमच्या समोर इथं काय आहेत रे? केळी आहेत. काय आहेत? सगळ्यांना केळी खायला आवडतात. मग आपण आपल्या आजी बरोबर किंवा आपल्या पप्पांबरोबर बाजारात जात असतो, है की नाही? मग बाजारामध्ये भाजी असते, बटाटे असतात, कांदे असतात, फळ असतात. भाजी विकत घेताना आपल्याला जर वांगी घ्यायची आहे तर आपण वांगी कशात मोजतोय?
वजन.
वजन करतो. मग पाव किलो वांगी द्या, एक किलो वांगी द्या असं म्हणतोय की नाही? आणि भाजीची पेंडी घ्यायची असेल तर ती कशी घेतो? त्याचं काय असतं? भाजीची काय असते? पेंडी असते. का किलोवर असते भाजीची पेंडी? नाही. वांगे, बटाटे, कांदे, दोडके, टोमॅटो हे सगळं आपण वजनावर घेतो. तसं फळं पण वजनावर घेतो, पण केळी वजनात घेतो का? मग केळी कशी असतात सांगा बरं? कशावर असतात केळी? गाड्यावर असतात, ठेवलेली नाही. आता ही केळाची काय आहे कुणाला सांगता येते का? ह्याला काय म्हणायचं? केळीची फणी. कुणी सांगितलं? इकडे ये लवकर. ह्या एकत्रित केळांना काय म्हणायचं? तुझ्या हातात घे. ह्याला काय म्हणायचं? केळाची शाबास, केळाची फणी म्हणायचं. आता आपण ह्याच्यातली केळ तुला मोजता येतील का सगळी? किती आहेत? हा, मोजून दाखव बरं.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
चौदा. चौदा आहेत का? दोन, चार, सहा, दोन, आठ, दोन, दहा, दोन, बारा आणि एक तेरा केळा.
तेरा.
तेरातलं पण आपण एक केळ काढून ठेवूया. चौदा केळ होती मगाशी एक आपण. आता ही बारा केळ आहेत. किती केळ आहेत? बारा केळांची ही काय आहे? फणी आहे. मग आता ही फणी, पण ह्या बारा केळांना एक डझन केळी कशी डझन दिली असं आपण म्हणतो. काय म्हणतो? केळी कशी डझन आहे? वीस रुपये डझन, चाळीस रुपये डझन असा भाव सांगतात की नाही? मग आता ह्या फणीमध्ये ह्या अर्णवनं सांगितलं ह्याला फणी म्हणायचं आहे की नाही? मग ही केळांची फणी आहे. या केळाच्या फणीमध्ये आता आपण सगळेजण मिळून केळी मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, सात, एक, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. किती केळी आहेत?
बारा केळांचा एक डझन तयार होतो. काय म्हणायचं?
एक डझन.
बारा केळी. बारा केळी असली की त्यांचा काय होतो?
एक डझन.
एक डझन. बारा केळी.
एक डझन.
केळी कशावर विकतात मग? डझनावर. कशावर विकतात? केळी कशावर विकतात? एका डझनामध्ये किती केळी असतात? एका डझनामध्ये एका डझनामध्ये किती केळी असतात? मग हा एक डझन झाला. आता आपल्याला बारा केळी नको आहे, म्हणजे एक डझन केळी नको आहे, तर आपण यातली आता एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, सहा केळी काढून ठेवली. आता राहिली किती बघा,
एक, दोन, तीन, चार, सहा, सहा, सहा.
किती केळी राहिली? मग ह्या सहा केळींना अर्धा डझन म्हणायचं. काय म्हणायचं? सहा केळी, सहा केळी अर्धा डझन. एका डझनातल्या केळी किती आहेत?
बारा.
एक डझन बारा केळी, अर्धा डझन सहा केळी. अर्ध्या डझन मध्ये किती केळी असतात? अर्ध्या डझन मध्ये किती केळी असतात? सहा. तर आपल्याला सहा पण केळी घ्यायच्या नाही, ह्यातल्या तीन केळी नको आहेत आपल्याला. एक, दोन, तीन केळी काढल्या, मग राहिल्या किती रे? तीन. म्हणजे ह्याला म्हणायचं पाव डझन. तीन केळी,
पाव डझन.
तीन केळी, तीन केळींना काय म्हणायचं?
पाव डझन. पाव डझन.
बघा आता ह्या तुमच्या समोर तीन केळी आहेत, ह्या तीन केळींना काय म्हणायचं? पाव डझन. आता सहा केळींना काय म्हणायचं? ही सहा केळी आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा केळींना काय म्हणायचं? अर्धा डझन. सहा केळी आणि आता बारा केळी आपल्याला करायची. तीन आणि दोन पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि यातलंच एक आपण घेतलं बारा. ह्या बारा केळ्यांचा काय झाला? एक डझन. बारा केळी, बारा केळी, सहा केळी, सहा केळी, सहा केळी आणि तीन केळी पाव डझन.
पाव
तीन केळी. आता आपण नऊ केळी घेतली बघा. तीन आणि तीन सहा आणि तीन नऊ. बारा व्हायला किती कमी आहेत सांगा बरं. हे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. ही नऊ केळी आहेत. नऊ केळी असतील तेव्हा आपल्याला तीन पण केळी नकोय आणि सहा पण केळी नकोय आणि बारा पण केळी नकोय. आपल्याला पाहिजे नऊ केळी. किती पाहिजे? आपल्याला बारा केळी नको, सहा केळी नको, तीन केळी नको. किती केळी पाहिजे? किती केळी पाहिजे? नऊ केळी. मग या नऊ केळ्यांना म्हणायचं पाऊण डझन. नऊ केळ्यांना काय म्हणायचं? नऊ केळी असली म्हणजे काय झाला? बारा केळी, बारा केळी, सहा केळी, सहा केळी. सहा केळ्यांचा किती डझन झाला? तीन केळ्यांचा किती झाला? आणि नऊ केळ्यांचा किती झाला? पाऊण डझन. नऊ केळी. मग सगळ्यांना कळालं, बाजारात गेल्यानंतर केळी कशामध्ये मागायची असतात? डझनामध्ये. कशामध्ये? केळी डझन. कशी डझन केळी आहे असं आपण विचारत असतो. डझन, एक डझन, अर्धा डझन, पाव डझन, पाऊण डझन. कळालं? एक डझन मध्ये सानवी उभा राहा ग इकडे ये. एक डझन मध्ये किती केळी सांग? एक डझन मध्ये केळी किती? किती? हा, एक डझन मध्ये केळी बारा. बरोबर आहे, बस खाली. अर्धा डझन मध्ये मायरा किती केळी? इकडे ये. अर्धा डझन केळी काढ बरं त्यातली. अर्धा डझन मध्ये किती केळी आहेत?
सहा.
बघा, शाबास मायरा. अर्धा डझन म्हणजे मायराला सहा केळी हे समजलेलं आहे. आता पाव डझन केळी काढायची आहे. पाव डझन केळी म्हणजे किती केळी? तीन. कुणी सांगितलं? समर्थ इकडे. हा, पाव डझन केळी काढ बरं यातनं. पाव डझन केळी काढ. तीन. किती केळी काढली? तीन. तीन केळ्यांना किती डझन म्हणायचं? शाबास, तीन केळ्यांना पाव डझन म्हणायचं. बसा खाली. आता अर्णव, एक डझन केळी म्हणजे किती केळी? एक डझन केळी म्हणजे किती केळी?
बारा.
एक डझन केळी म्हणजे बारा. आता तुला एक डझन केळी काढायची, एक डझन केळी काढायची.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
हा, शाबास. अर्णवला सुद्धा कळालं एका डझन मध्ये किती केळी आहेत? बारा. बरोबर. आरा इकडे ये. हा, इकडे आरा. आता आपल्याला पाव डझन केळी काढून दाखव. पाव डझन म्हणजे किती? पाव डझन काढायची, पाव डझन. चुकलं का बरोबर आलं? चुकलं. आलिया किती ग पाव डझन म्हणजे? इकडे दाखव. हा, पाव डझन केळी काढ. ही ही ठेव बाजूला आणि काढ पाव डझन केळी. ती पाव डझन म्हणजे किती केळी? शाबास. आलियाला पण पाव डझन म्हणजे कळलेलं आहे. आता श्रीषाला करायची. ये श्रीषा, अर्धा डझन केळी काढ. अर्धा डझन केळी. चुकलं का बरोबर आलं? कोण सांगताय अर्धा डझन मध्ये? चला हट. अर्धा डझन केळी दाखव.
ओय, खसले. सहा.
बरोबर आहे का? शाबास, बरोबर आहे. चला बसा. अशा पद्धतीने आपण एक डझन, अर्धा डझन, पाव डझन, पाऊण डझन शिकलेलो आहोत. घरी गेल्यानंतर मम्मी पप्पांना केळी आणल्यावर दाखवायचं आहे. चला बसा खाली. धन्यवाद.